नमस्कार मित्रांनो, आज gudhipadava, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज ह्यो आमचा पारंपरिक पाडव्याचा सण वाड्यावर साजरा आहे. तर चालली बाणायची तयारी. उरकलं का नाही?
चाललंय आता डाळ शिजाय घालून घ्यायचं.
दोन्ही कोंबडं जागा झालं,
दोन्ही झालं
त्यांनी आपल्याला जागा केलं.
मग काय.
झाली का आंघोळ?
हा चालेल.
लय लवकर उरकला आज.
लवकर उरकलो, पहाटे उठलो. आता बघू आता मेरा शहरातलं बघा.
शिमा कसं काय वाटतंय वाड्याकडं?
चांगलं.
सीमा पण आज आपल्या परत उठली.
हा बरं वाटतंय.
हा
<laughs> तिथं लवकर उठायला लागतं ना शाळेमध्ये? किती वाजता?
लवकर साडेपाचच्या आधी.
साडेपाचच्या आधी ना? आणि मग सगळी तयारी. सीमा तिकडं आश्रम शाळेमध्ये असते.
गरम पाण्याने डाळ धुवून घेते जरा. पाण्याने पुरणाची डाळ तर कधीच गार पाण्याने धुयाची नसते. एक पळीभर तेल टाकलं म्हणजे मग डाळ उतू जात नाही आणि पुरण पण अगदी डाळ शिजताना तेल टाकल्यावर मऊ होतं.
किसन पण आज लवकरच हजेरी लावली, कारण आज गुढी उभरायची आहे.
आपलं ह्याच वर्ष म्हणजे ह्याच पाडव्यालाच नवीन वर्ष नवीन निघलं म्हणतात आपल्यात. आपले म्हाताऱ्या माणसाला जर म्हणलं ना त्या एकतीस डिसेंबर असतो का त्या टायमाला म्हणलं का ना नवीन वर्ष तुमचं काय आता हे होय नवीन वर्ष पाडव्याला असतं ना मग अशी म्हणतात आपल्याला.
हा
म्हणजे बया कायाची पोरं आल्या तर कांच्या टायमाला काय म्हणतात अगं अशी म्हणायची आईन बीन आमच्या आजी ती.
पण नवीन वर्ष म्हणजे खरं पाडव्यालाच आपल्यात म्हणजे हे होतं.
हे मराठी नवीन वर्ष आहे, ते इंग्रजी नवीन वर्ष.
असं आहे का? आता पीठ मळून घेते, मीठ टाकून घेतलं.
मग आज आपण किती वाजता उठलो होतो बानाय?
लवकरच उठलो की पाठच.
चारला उठलो होतो.
हा
चारपासून हे सगळी तयारी चालली, पाणी आणायचं,
चालली आता काय नाही ना.
बाकीचं सगळं हे तयारी. आता तांबडं फुटायला लागले.
हा आता फुटायला लागलं तांबड. तांबड फुटायचे आता आपले.
मेंढराची वाघर वरल्या वावरात इकडं.
आता चांगलं तेल लावून पीठ मळलं, भिजायला घालून घेते डब्यात.
वर का आपल्याला नवीन काठी आणायची काढून आणि गुढी उभरून घ्यायची.
हा ना, असं झाकण लावून घेते आता, ठेवते भिजायला. चांगली मस्त मऊ डाळ शिजली या. आता गुळ घालून टिचून घेणार आहे मी. पीठ मळायला मीठ घातलं त्या अंदाजाने ह्या पुरणात मीठ घालणार आहे. आता गुळ घालून घेते, गुळ असाच घालणार आहे आणि मग टिचणार आहे त्याच्यातच. एक किलो डाळीला अर्धा किलो गुळ लागतो, थोडासा कमी असला तरी जमतंय. गुळ घालून चांगलं टिचून घेतलं. आता आहे ना परतून घेणार आहे. असं ह्याच भांड्यात, पुरणाच्या शिजवलेल्या भांड्यात परतून घेणार आहे. आता पुरणात गुळ घातल्यामुळं पुरण पातळ होणार आक. आणि मग चांगलं परतून घेतल्याच्या नंतर त्यात आटरून गुळ देणार त्यो आणि मग खाली उतरणार.
कसं काय दिसतोय रे सीमा सागर?
लई हिरो दिसतोय खाली बघ सागर.
हिरो दिसतो ना इकडं बघ की सागर. पाहिलं लय मस्त बाकी इकडं अख्खा फिरकी म्हणजे तू कपडे कसे काय ते कळत. आईला मस्त बाकी आहे आज.
तिकडे
कपडे कोणी घेतलेत बाबा ही? आ आ दादानी
दाजीने म्हणतोय त्यो
दादी
दाजी कोण?
आपला
मामाला,
हा
अंकू मामाला दाजी म्हणतोय.
अंकू मामाने घेतली तर.
हा
हा बर बर बर, मस्त बाकी घेतली ते अंकू मामाने कपडे सागरला.
दाजी म आमचा दाजी बाळा तुझा आता मामा.
दाजी नाही म्हणायचं बा, मामा म्हणायचं.
कापड्याकच गडी बघायला लागला.
हा
हे
काय आहे देव युवान पण एक काय विमानन काय हेलिकॉप्टरन
हा
सागर चॅप्टर.
आता चांगलं राठ होत आलंय.
पेड्यासारखंच झाला पुराण.
हा पोळी लय भारी खायला लागते, पोळी बी लागते आणि पोळ्या बी मस्त होत्यात.
खरपूसच लागणार आज पोळी खायला.
हा खाली उतरून चांगलं गार होऊन देते आता. अजून आता दुसरं काम बरंच आहे. दिवस उगावलेला अजून दिसला नाही आम्हाला. कुठं गावली काठी?
गावले ते एक तुडीत होता शेतकरी.
होय त्यांच्याकडे भेटली का?
हम्म
चांगली आणली मोठी.
बरी होजी.
हा ना,
हम्म मेसाजी आज शेतकरी सगळं वावरानीच इथं.
बरं झालं. अगदी एकदम सरळ भेटली. हा
मस्त बाकी मेसाची ते म्हणलं न्या तोडून आणली, मग त्यांनी पण नेली.
होय
किसन कुठे गेला?
फुलं आणायला गेल्या ते जरा, म्हणलं जवळच फुलं घेऊन ये.
सडा घेतला होता सारून, मग काय केले
नाही अजून तिथं? होय तिथं फक्त हे केलंय आपलं ओला जागा म्हणजे माती होती ना, म्हणून पाणी मारून मऊ केलं.
किसन? का फुलं घेऊन येते कोणाकडे? हे आणलं का?
हा ना
शेण नाही आणलं का?
नाही.
भेटली का फुलं?
हा भेटली ना,
कबूतर तर लय आलतं इथं.
हा ते त्यांच्या पोटाची त्यांना काळजी आहे ना,
उजाडलं की त्यांनी जायचं कुठं तरी.
मग काय पोटासाठी. वावर मटकीचं मुगाचं आहे ते खायला आल्या ते.
रोज येते.
भात जरा शिजाय घातला, आधी भाजून घेतलं हे आणि मग भात शिजाय घातला. भात शिजत तवर म्हणलं वाटून होईना आमटीचं. अजून बरंच काम आहे, पुराण वाटायचंय.
भेटलं का?
भेटलं की पावट्या बिवट्या भेटल्या. बाय बाय
जरा सडा सारून घ्यायला लागतो.
सडा सारवान केलं.
पितळाच्या हांड्यातलं तांब्या भरून दे बा.
आणि
लिंबाचं झाड कोकणात कुठं तरीच
हा
बरंच लांब होतं, ते बांधाव गेलो तो आणाय. सागरच्या गळ्यामध्ये काय गाठी बांधली नाही? गाठी कुठे?
बांधायला
गाठी काढली का?
आहे काय
बांधा की त्याच्या गळ्यात वाज खाऊन दे त्याला.
किसनने सगळा बाजार आणलाय, डाळ, गोळ, गाठी, बायांना साड्या.
म्हणलं आणा आम्हाला एक एक साडी आपल्या सणाला, त्यांनी जाऊन आणल्या.
फक्त मला कलर पास ना, कलर मला काय कळत नाही कलर मधलं. पण आता एक सारख्या दोघीला सारख्या एक सारख्या आणल्या त्या.
तर शेमाने पण मस्त बाकी गुढीला हार बनवून घेतला.
हो.
सागर धर, बांधू सागरच्या गळ्यात. होय सागर बारीक आहे गडी म्हणलं.
हा बांधा की आता काय त्याला होत, बांधावीच लागन सागरला.
धर सागर, एक एक खायची तेव्हा असा फिरकी. आता सागरला ध्यान होईल तसं खाणार वाटतं गाठी.
हा मग काय एक वर्षी बाकी बाकी तो खायचा आणि बाकीची पोरं कर कड आणि त्याला हे करायची ना.
हा
तो बसायचा आणि गपचूप ते पोरं खायची
हो बारीक होता.
ती मोठा आली तो लय बारीक होता. भवानी सागर पुतळ्याची माळ आहे का काय?
कोरोनाच्या काळात नाही का.
हा भवानी.
हा लय दिवस झाले.
तर मस्त बाकी नवीन काठी आणली या काळकाची आणि त्याच्यावर ही गुढी उभरून घेतली या. गुढी म्हणजे हे एक विजयाचं प्रतीक आहे आणि आपण प्रत्येकजण ही गुढी दरवर्षी पाडव्याला उभारतो. आज घरोघरी ही गुढी उभारल्या जाते. त्याचप्रमाणे आम्ही कुठं रानात असू या, डोंगरात असू या, जंगलात असू या, आम्ही सुद्धा इतरांसारखं सर्व सण करीत असतो. तर बरं पडतंय ना आज
मग काय
कोरडया
सणासुदीला पाहिजे दादा, आपल्या का कवा असत्यात कवा नसत्यात.
उरागला ना भाज्याचं,
ओराखलं तर काय आता, उग ओराखलं पाहिजे पण उकाडतंय आता. सावली म्हणून बरं झालंय बाबा, झाडाखाली बिराड मांडलं म्हणून.
नाही तर मग आता बसावं नसतं इथं.
आता घामाघूम झाला असतो माणूस. मस्तच उंडा भिजला या.
पोळी म्हणलं तरी महाराष्ट्रात जे खाद्य संस्कृत जे जे चांगलं सण येतील आणि प्रत्येक सणामागं काहीतरी कारण असतं, त्यामुळं हे पोळ्याचा सण केला जातो गोडवा.
बाय गाम्याला दे उचलून
हे परत काठवत घेऊ.
काटवट वय राम दे, नाही तर काटवट साईडला ठेवा काढून.
काठवत सगळं आणले ते.
इकडं नको ठेवू बाबा,
अर्चनाने जरा आरामच घेतला आता,
ते गेल ते जरा धुणं धुयाला.
धुना बिना धुयाला गेलती.
तोपर्यंत अर्चनाचं काम सीमाने केलं,
बाईने केलं तर शेमाने.
दिलं मस्त बाकी पुरण वाटून. आणि मग आता चालली त्या बाणाच्या पोळ्या.
लवकर उठल्यामुळे उराकलं नाही का?
अवा आता घ्यायचं जेवायला बसून तुम्ही काय
हे हे काय चाललंय बारकं?
निवद देवांना.
पावसात आज लागला कोकायला,
हा ना,
सुरुवातच झाली त्यांची. ह्या झाडावनं त्या झाडाव, त्या झाडावनं त्या झाडाव बागडाची.
मग काय, हवा ना. हा
आम्ही त्यांना आंब,
मामाने बाकणूक केली ना,
थोड्या दिवसात जांभळं, करवंद, काजू आंब, आळू
बाळू मामाने बाकणूक केली ना, लवकर पाऊस पडून सांगितले.
सांगितलंय ना.
असं ना.
आवड मोहरल मग लवकर.
हम्म हम्म
तर मस्त बाकी बांधायचं चाललंय देवाला जरा निवद बनवायचं. लय जोरात निवद तर फुकला.
वर काय गेला देव.
किसनचं सागरचं चाललंय जरा साली लावरीला लाख पाडून घ्यायचं दोघांचं तिकडं. मी इकडं आता मस्त बाकी निवद धावून घेतला गुढीला.
दोन दोन पोळ्या वाट,
दोन दोन आता दणकावायच लागते.
मला एक वाढते.
अगदी मस्त बाकी बाणाने मोकळ्या आकाशाखाली बनवलेली काटाची आमटी आणि गुळवणी आणि पोळी.
बर बर देते.
दूध तापवले ना
हा तापवले ते.
तेवढं लागली भानगडी.
मडक्यामध्ये, दूध तापवलेलं मस्त बाकी अगदी खरपूस तापलं सर.
हा
गेल्या वर्षी कुठं पाडवा झाला तर
मला बाळ मामाची
आम्हाला तिकडे वर जातो.
हम्म
सावले असल्यामुळं आज जरा अर्धे पोळी जास्त खाणार.
अर्धे पोळी जास्त ना मिठाला ऊन व्हायला लागलं ना उरका.
सागर तुला कशी काय आमटी लागते? हा
अर्धे पोळी जास्त जरा सावलीला कसलं सावली मिठाला ऊन व्हायला लागलं.
आज पाणी पिऊन काय होईल?
पाणी पिऊ तर कामच होणार आहे.
तेव्हा कशा काय पोळे जाऊ
एक नंबर आमटी झाली.
झाले ना.
हम्म.
कसं काय अर्चना जेवण?
मस्तच.
हा
मस्त जेवण.
आमटी
जेवण खाऊन सावलीला बसाय पाहिजे होतं.
हे ना
मग काय,
मी येतो दोन वाजता, मला घर राहू द्या गडी बरोबर.
सागरची मजा आहे खाऊन पिऊन आपला हिरव सावलीला.
दणकून सागर आता झोपणार वाटतं झाडाखाली. बरं आमचं
काय
आमचं आता पिठे पडणार आहे दिवसभर.
सावलीला असून बी काम करतो या.
घाम गळतोय.
मग काय.
चुलीच्या मोरं लय हाय लागते, त्यामुळं दोघी मस्त बाकी बिराडाच्या मोरं जेवाय बसल्या.
आमच्या गाडी
पुरण परातल्यामुळे पोळ्या मस्त लागतात हा.
खरपूस पोळी झाली.
हम्म.
भांड लयच मोठं घेतलं रे बाण आहे.
आमटे ना होय.
हा
आता परतीकडं भांडी गुतली बारकी बारकी,
हं.
मग मी घेतलं दाखल आमटूला. आम
इकडं आमटी पण चुलीवर ठेवली हा.
ते नका.
गरमागरम
थांबा ना बाबा.
झालं हो जेवण.
झालं.
मस्त बाकी दोघी जणी जेवल्या झाडाखाली बसून अगदी.
आई जमलं पण.